मंडळी, आज आम्ही धन्वंतरी आयुर्वेदिक मेडिकलमध्ये आलो आहे. आत डॉक्टरांना पण भेटूया आणि पेशंटांना पण भेटूया. ठीक आहे, चला मग या माझ्यासोबत.
बाकी शुगर बीपीचा काय त्रास आहे का? बीपीचा आहे काय? ठीक आहे. जेवण व्यवस्थित जाते का? होय, जेवण व्यवस्थित जाते का? पोट साफ होते व्यवस्थित? चहा किती वेळा होते?
नमस्कार, आपण आता मेडिकलमध्ये आलो आहे. धन्वंतरी आयुर्वेदिक मेडिकल थेरपी सेंटर कोकरूड या ठिकाणी मी आलो आहे. आता इथं आजोबा आलेत, त्यांना ॲक्च्युली काय त्रास आहे त्यांना विचारूया आणि त्यांना कितपत फरक पडला आहे हे ते आपल्याला सांगतील. आजोबा, तुमचं नाव सांगा.
शंकर विठू.
शंकर विठू मोहिते.
विठू मोहिते. मोहिते.
गाव कोणतं?
कोकरूड.
कोकरूड. गाव कोकरूड, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. तर आपल्याला काय त्रास होत होता?
मुंग्या पायात नाही होत्या.
बर.
बाकी ही मुंग्या आणि ही वाय आल्यासारखं.
वाय आल्यासारखं होत होतं. मग खूप दिवसापासूनचा त्रास होता हा?
हो.
बरं, तुम्हाला आता इथं धन्वंतरीमध्ये आल्यानंतर किती टक्के फरक पडला वगैरे काय?
आहे, कमी आहे. 10% कमी.
फरक पडला. म्हणजे आता किती दिवस झाले थेरपी घेताय तुम्ही?
आता 15 दिवस झाले.
8-15 दिवस झाले.
दुसरा, हां, दुसरा.
ओके ओके म्हणजे काका आजोबांना फरक फरक पडत आलाय.
50% फरक, 50% फरक पडला तुम्हाला.
आलाय.
नाही, चांगली गोष्ट आहे. आणि चला मग आता आपण इथले जे धन्वंतरीचे मेडिकल स्टोअरचे आमचे सर आहेत त्यांच्याशी जरा थोडीशी चर्चा करूया. नमस्ते.
नमस्कार.
आपला रिस्पॉन्स कसा आहे इथं पेशंटचा वगैरे आपल्या इथं मेडिकलला वगैरे?
चांगल्या पद्धतीनं आपल्याकडे पेशंट येत आहेत आणि आपण त्यांना थेरपी प्लस औषधोपचार हा सर्व देतोय. आपल्याकडे कोल्हापूरचे डॉक्टर आपल्या मदतीला आहेत. त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन, सल्ला व थेरपी होते आणि त्यांना लागणारे औषध आहेत हे आपण या ठिकाणी देतोय. त्यामध्ये मार्गदर्शन, सल्ला व थेरपी ही फ्रीमध्ये केली जाते आणि त्यांना लागणारे जे औषधोपचार आहेत पूर्णतः 100% नॅचरल आणि आयुर्वेदिक औषधोपचार आहे. तो फक्त औषधाचाच फक्त आपण रक्कम इथं या ठिकाणी घेतली जाते. बाकी थेरपी आणि मार्गदर्शन, सल्ला ही आपण विनाशुल्क आपण करतो.
वगैरे. विनाशुल्क आहे सर. ठीक आहे, धन्यवाद सर. आणि काय सांगा? हां, बोला.
चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी आपल्याला रिस्पॉन्स मिळतोय. लोकांना फरक चांगल्या पद्धतीचा पडतोय. एक आठवड्याभरात 50-50% फरक पडलेले लोक आपल्या या ठिकाणी येऊन आपल्याला सांगत आहेत.
बरं, आणखी आपली अपेक्षा लोक आपल्याकडं थेरपीसाठी?
हो, अशाच पद्धतीचे आमचे एकंदरीत वाटचाल चालू आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपलाही जर आजार जास्त दिवसाचा असेल किंवा सांधेदुखी, गुडघेदुखी, सर्व आजारावर आपल्याकडे औषधोपचार आणि पूर्णतः नैसर्गिक आणि नॅचरली आयुर्वेदिक आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
ओके, ठीक आहे सर. चला मग आता आता थेरपी चालू आहे. आपल्याला डायरेक्ट त्यांच्याशी, सर आहेत आतमध्ये, मॅडम का सर आहेत? सर आहेत ना?
सर आहेत, मॅडम.
ठीक आहे, चालेल. त्यांच्याशी आपण डायरेक्ट थोडीफार चर्चा करूया आपण.
संध्याकाळी, रात्री कोमट पाण्यातून घेते. एक चमचा
बीपी शुगर काय नाही, तसलं काय नाही. पोट साफ होतोय. हा.
त्याला हे नाही परवा दिवशी, पण आता तपास आधी मग मंगळवारी, मंगळवार नाही ना? फोन करतो तो.
आणि ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर थेरपी चालू आहे.
हां, बरोबर.
ही थेरपी कंपनीमार्फत मोफत आहे. बाकीचे मेडिसिनचे फक्त पैसे घेतले जातात या ठिकाणी. आणि acupressure, acupuncture, rope therapy, natural therapy इथं उपलब्ध आहे मोफत.
मग तो Thank you sir.
मोफत.
ठीक आहे मंडळी.